कामठी शहरातील एका वसतिगृहाच्या पहिल्या माळ्यावरून खाली पडून एक विद्यार्थिनी गंभीर जखमी झाली. तिच्यावर nagpur शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. ही घटना शुक्रवारी दुपारी घडली. तर याबाबत पोलीस तपास करतायत. विशाखा चंदाने असं जखमी विद्यार्थिनीचं नाव असून ती amaravati शहरातील रहिवासी आहे आणि ती कामठी इथं असलेल्या फार्मसी कॉलेजमध्ये एम फार्मच्या अंतिम वर्षाला आहे आणि ती कॉलेजच्या वसतिगृहात राहते. ती शुक्रवारी दुपारी वसतिगृहाच्या पहिल्या मजल्यावरून खाली कोसळली. मात्र त्यावेळी परिसरात कुणीही नव्हतं. हा प्रकार लक्षात येताच वसतिगृहातील कर्मचाऱ्यांनी तिला कामठी शहरातील एका खासगी रुग्णालयात नेलं. प्रथमोपचारानंतर तिला nagpuraतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत असून हात फ्रॅक्चर आहे अशी माहिती डॉक्टरांनी दिली आहे. तर पोलिसांनी या प्रकरणाची नोंद करून तपास सुरू केला आहे.